नमस्कार मंडळी. हो नाही हो नाही करत करत एकदाची डेट फिक्स झाली. ठरला एकदाचा गावी जाण्याचा प्लॅन. तर बबडूचा हट्ट पूर्ण करण्यासाठी आणि आम्हालाही थोडा चेंज पाहिजे होता म्हणून आम्ही ठरवलं गावी जायचं. म्हणजेच बबडूच्या आबा आणि आजीच्या गावी. उगवला तो दिवस. सकाळी चार वाजता उठलो. आवरता आवरता साडेपाच वाजले आणि आम्ही निघालो पुण्याहून अकोटच्या प्रवासाला. प्रवास लांबचा होता म्हणून आदल्या रात्रीच पॅकिंग करून घेतली आणि गाडीत सर्व बॅग्स ठेवल्या व निघालो. सकाळचा कोवळा सूर्य, रस्त्याच्या बाजूला असलेली हिरवीगार झाडं आणि गार वारा बबडूचे केस हलकेच उडवत होता. सूर्याच्या कोवळ्या किरणांनी आकाशात एक सुंदर सोनसळी झळाळी पसरवली होती. पहाटेच्या शांत वातावरणात प्रत्येक श्वास मनाला शांती देत होता. या क्षणी असं वाटत होतं की आयुष्यातले हे छोटे छोटे क्षणच खरे आनंददायी असतात. गाडीने निघाल्यावर बबडू दर तासाला एकच प्रश्न विचारत होता, आई आलो का ग? अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात प्रवरा नदीच्या काठावर वसलेले श्री क्षेत्र देवगड दत्त मंदिर हे एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. तर आम्ही ठरवलं दर्शन घेऊया म्हणून देवगडकडे जाणाऱ्या रोडकडे वळलो. लांबूनच देवगडचं भव्य प्रवेशद्वार दिसलं. काय सुंदर नजारा! किती छान कोरीव नक्षी काढून हे प्रवेशद्वार बनवलं आहे. मग आम्ही गाडी पार्क केली आणि निघालो दर्शनाला जाण्यासाठी. बबडू आणि कुक्कू मनसोक्त इकडे तिकडे धावत होते. किती सुंदर हिरवागार निसर्ग, हिरवी हिरवी आणि सुंदर कटिंग केलेली झाडे. मला तर सर्व झाडांचा आकार खूपच आवडला. पक्ष्यांची किलबिलाट, येणारे जाणारे भक्त, प्रसन्न वाटत होतं सगळं. लांबचा प्रवास करायचा होता म्हणून पटपट निघालो दर्शनासाठी. एंटर केल्यानंतर सुंदर नजारा दिसला. मंदिराचे संपूर्ण बांधकाम राजस्थानमधून आणलेल्या संगमरवरी दगडांनी केलेले आहे, ज्यामुळे त्याचे वास्तुशिल्प अत्यंत देखणे आहे. मंदिराच्या शिखरावर चार फूट उंचीचा सोनेरी कळस आहे आणि मुख्य दत्तमूर्ती अत्यंत प्रसन्न आणि जागृत मानली जाते. मंदिरात शनी महाराज, मारुती, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, नारद मुनी, मार्कंडेय मुनी, सिद्धेश्वर, पार्वती, गणेश, कार्तिक स्वामी ही मंदिरे आहेत. श्री किसनगिरी महाराजांची समाधी देखील मंदिराच्या बाजूलाच आहे. मंदिराच्या मागील बाजूस प्रवरा नदी वाहते, जिथे भक्कम घाट बांधण्यात आला आहे. नौका विहाराची सोय सुद्धा उपलब्ध आहे. मंदिर परिसरात भक्तांसाठी निवास व भोजन प्रसादाची व्यवस्था आहे. दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. भेटूया परत. Bye bye.